नवरात्रीत अनेक घरांमध्ये अखंड दिवा लावण्याची प्रथा आहे, पण तुम्हाला तसं करणं शक्य झालं नसेल तर काही हरकत नाही. नवरात्रीच्या शेवटच्या 2 दिवसात आपण काही विशेष उपाय करून अखंड दिवा लावण्याचे लाभ मिळवू शकता. होय, नवरात्रीच्या दिवसात अष्टमी आणि नवमी तिथीला हा महाउपाय करून पहा, तुम्हाला त्याचं फळ नक्कीच मिळेल. नवरात्रीच्या उपासनेचे अनेक प्रकार आहेत, त्यापैकी एक म्हणजे देवघरात अखंड दिवा लावणं. हे व्रत आहे आणि ते नवरात्रीच्या 9 दिवसात अखंडपणे पाळावं लागतं. मात्र काही कारणानं ज्यांना ते पाळणं शक्य होत नाही त्यांच्यासाठी ज्योतिषशास्त्रात काही खास उपाय दिलाय. नवरात्रीत अष्टमी आणि नवमीच्या तिथींना विशेष महत्त्व दिलं जातं. यंदा अष्टमी पूजा 30 सप्टेंबर रोजी केली जाणार आहे, तर नवमी पूजा 1 नोव्हेंबर रोजी केली जाणार आहे. म्हणूनच या दिवसांमध्ये तुमच्या घरात एका विशिष्ट ठिकाणी दिवे ठेवल्यानं तुम्हाला केवळ देवीचे आशीर्वादच मिळणार नाहीत, तर तुमच्या घरात आनंद आणि समृद्धी देखील नांदेल. मग अष्टमी आणि नवमीला हा दिवा लावण्याचे काय लाभ मिळेल? तर शारदीय नवरात्रात तुम्ही संध्याकाळी आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर एक दिवा लावू शकता. असं करणं वास्तुशास्त्राच्या दृष्टिकोनातून शुभ मानलं जातं. त्यामुळे घरात सकारात्मक ऊर्जा येते आणि देवी लक्ष्मी मातेचे आशीर्वादही मिळतात. आर्थिक समस्या दूर होण्यासही मदत मिळते असं सांगितलं जातं. मात्र या दिव्याची ज्योत उत्तरेकडे ठेवावी. शिवाय अष्टमी नवमीच्या दिवशी सायंकाळी आठवणीने तुळशीजवळ एक तुपाचा दिवा लावावा. यामुळे घरात सकारात्मक वातावरण निर्माण होईल आणि आनंद समृद्धी घेऊन येईल. याही व्यतिरिक्त वास्तुशास्त्रात घराच्या ईशान्य कोपऱ्यात दिवा लावणं खूप शुभ मानलं जातं. त्यामुळे घरात सकारात्मक ऊर्जा टिकून राहण्यास मदत मिळते. म्हणूनच नवरात्रीच्या 8व्या आणि 9व्या दिवशी या दिशेनं दिवा लावल्यानं सकारात्मक परिणाम मिळू शकतात. असं केल्यानं देवीचे आशीर्वादही मिळू शकतात. म्हणून हा उपाय चुकवू नका. शिवाय नवरात्रीत देवीचा आशीर्वाद घेण्यासाठी देवीच्या मंदिरात जाऊन आपण दिवे लावून यावे. त्यामुळेही आपलं आयुष्य चैतन्य, ऊर्जा आणि सकारात्मकतेनं उजळून जाईल. देवीचा नामजप आणि दिव्याचा हा उपाय अष्टमी नवमीला जर केलात तर 9 दिवस अखंड दिवा लावल्याचं पुण्य आपल्याला नक्कीच मिळू शकेल. शिवाय नवरात्रीच्या अष्टमी आणि नवमीच्या तिथीला आपण धनप्राप्ती आणि इच्छापूर्तीसाठी काही प्रभावी उपाय देखील करू शकता. ते म्हणजे अष्टमी आणि नवमीला माता दुर्गेची विशेष पूजा करावी. मातेला लाल फुलं, लाल चुनरी आणि सौभाग्याच्या वस्तू अर्पण कराव्यात. शिवाय हलव्याचा नैवेद्य अर्पण करावा. या दिवशी आपण कन्यापूजनही करावं. 9 कन्यांना जेवण द्यावं, दक्षिणा आणि लाल कपडे दान करावेत. यामुळे मातेचे आशीर्वाद नक्कीच प्राप्त होतात. शिवाय यामुळे धनप्राप्तीचे योग संभवतात.
याही व्यतिरिक्त धनप्राप्तीसाठी अष्टमी आणि नवमीच्या रात्री आपण माता लक्ष्मीच्या मूर्तीसमोर तुपाचा दिवा लावून ओम श्रीम ह्रीम श्रीम कमले कमलाले प्रसिद्ध प्रसिद्ध ओम श्रीम ह्रीम श्रीम महालक्ष्मी नमः या मंत्राचा 108 वेळा जप करावा. मंत्र जप करताना स्वच्छ वस्त्र परिधान करावे आणि शांत ठिकाणी बसावं. या लक्ष्मी मंत्राच्या जपानं आपल्याला धनप्राप्तीचे मार्ग सुकर होतात. शिवाय कोणत्या ना कोणत्या रूपानं आपल्याकडे लक्ष्मी आकर्षित होण्यास मदत मिळते असं सांगितलं जातं. याचबरोबर या दिवशी श्रीयंत्राचं पूजन करावं. यावर दूध, केशर आणि गंगाजलानं अभिषेक करावा. त्यानंतर ओम श्रीम नमः या मंत्राचा 108 वेळा जप करावा. श्रीयंत्राला माता लक्ष्मीचं स्वरूप मानलं जातं. म्हणूनच अष्टमी आणि नवमीच्या दिवशी जर आपण श्रीयंत्राचं पूजन केलं किंवा त्यावर लाल फुलांचा हार अर्पण केला आणि तुपाचा दिवा जरी लावला तरी आपल्याला धनप्राप्तीचे मार्ग मिळतात असं सांगितलं जातं. एवढंच नाही तर या दिवशी इच्छापूर्तीसाठी सिद्ध मंत्राचा जप करावा. या दिवशी आपण माता बंगलामुखीच्या मंत्राचा 108 वेळा जप करावा. शिवाय अष्टमी नवमीच्या दिवशी अगदी काहीही जमलं नाही तर दुर्गा सप्तशती किंवा महिषासुरमर्दिनीचा पाठ करावा. हे कार्य विधीपूर्वक करावे. यामुळे देवी प्रसन्न होऊन इच्छापूर्ती आणि समृद्धी मिळवून देते असं सांगितलं जातं. याचबरोबर कमळ किंवा लाल फुलं अर्पण करत आणि श्री सुक्ताचा पाठ करत जर आपण नवमीच्या दिवशी माता दुर्गेची पूजा केली तर आपल्या आर्थिक समस्या दूर होऊन ग्रहदोषही नष्ट होतात असेही बऱ्याच जणांचे अनुभव आहेत. याचबरोबर नवरात्रीच्या 9व्या दिवशी म्हणजे नवमी तिथीला दुर्गा सप्तशतीचं पठण आवर्जून करावं. यामुळे मानसिक शांती मिळते आणि इच्छित फळासह आर्थिक समृद्धी मिळण्यास मदत मिळते असं सांगितलं जातं. कोणताही उपाय करण्यापूर्वी मनात श्रद्धा असावी. नवरात्राच्या 9 दिवसांमध्ये अखंड ज्योती व्यतिरिक्त आपण हे उपाय करू शकता, कारण अष्टमी आणि नवमी तिथी या खूप महत्त्वाच्या तिथी मानल्या गेल्या आहेत आणि नवरात्रीच्या या तिथींमध्ये देवी जागृत असते, त्यामुळे तिला प्रसन्न करणं अत्यंत सोपं मानलं गेलंय. हे अतिशय महत्त्वाचे दिवस असताना या दिवशी देवी दुर्गेची विशेष पूजा करावी, ज्यामुळे धनप्राप्ती, इच्छापूर्ती आणि समृद्धीसाठी हे काही प्रभावी उपाय नक्कीच ठरू शकतात. हे उपाय ज्योतिषशास्त्र आणि धार्मिक परंपरांवर आधारित आहेत. मात्र हे उपाय करताना श्रद्धा आणि शुद्ध मनाने करावे आणि शक्य असल्यास ज्योतिष्य किंवा तज्ज्ञ व्यक्तींचा सल्ला नक्की घ्यावा. अशाच प्रकारे सणावारासंबंधित व्रतवैकल्य असतील, उपासना असतील, पूजाविधी संबंधित आणखी काही माहिती तुम्हाला हवी असेल, त्याचबरोबर वास्तुशास्त्र, ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र यांसारख्या विषयावर तुमच्या मनात काही शंका असतील तर त्या कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. शिवाय तुम्हाला आणखीन कोणत्या विषयावरचे व्हिडिओ ऐकायला आवडतील ते सुद्धा कमेंट करून सांगा. या संबंधित संपूर्ण मार्गदर्शन तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आमचा हा प्रयत्न आहे, तेव्हा कमेंट नक्की करा.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी Lokmat Bhakti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी Lokmat Bhaktiच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.